नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इथं घरच्या घरी गुळाची चिक्की कसं बनवतो ते बघणार आहोत. चिकट वगैरे न होता पटकन असं दातात तुटणारं ते आज आपण इथं सोप्या पद्धतीने बघणार आहोत. त्यासाठी शेंगदाणे आपल्याला असं भाजून आणि त्यानंतर बारीक गॅसवर भाजायचं आणि त्याचबरोबर इथं थंड झालं की आपण हे शेंगदाण्याचं साल आहे तो असं काढून घेणार आहोत आणि त्यानंतर हाताने असं दाबून किंवा चुरून ह्याचं असं अर्धा अर्धा फोडी इथं करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. किंवा भाजलेले शेंगदाणे असतील किंवा खूप असं काळपट झालेले असतील तर तुम्ही दुसरे कच्चे शेंगदाणे घेऊन त्याला असं बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. असं पांढरे शुभ्रच आपलं इथं शेंगदाणे असायला पाहिजे, खूप असं काळपट झालेले नको आहेत. तर आता त्यानंतर इथं एक कढई ठेवलेला आहे. तर तुम्ही इथं कोणत्याही कढईमध्ये हे चिक्की आहे तो बनवू शकता. तर ह्या कढईमध्ये साधारण एक वाटी मी इथं गूळ घालून घेतलेला आहे. तर गूळ आहे तो पहिलं किसून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं आणि त्यानंतर हे कढईमध्ये गरम होण्यासाठी घालायचं आहे. गॅस इथं मी बारीक ठेवलेला आहे. त्यानंतर गूळ लगेच असं मेल्ट होण्यासाठी त्यामध्ये एक चमचा मी इथं तूप घालून घेतलेला आहे. तुम्ही इथं पाणीसुद्धा घालू शकता, पण त्यानंतर त्याला तुम्ही इथं खूप वेळ असं शिजवून घ्यावं लागेल, म्हणून इथं एक चमचा फक्त तूप घालायचं आणि लगेच गूळ आहे तो असं लगेच गरम होऊन असं मेल्ट व्हायला सुरुवात होते, बघू शकता. तर ह्याला गुळाला असंच आपल्याला फिरवत राहायचं आहे, नाहीतर आपलं गूळ आहे तो लगेच असं चिकट आणि घट्ट व्हायला सुरुवात होईल. आणि याला लगेच आहे तो असं दाटपणा पण येतो. तर ते चेक करण्यासाठी एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि असं थेंब टाकून बघायचं. थोडा वेळ एखाद मिनिटभर थांबायचं. ते थंड झालं की आपण असं हातामध्ये घेऊन बघायचं आहे, तो असं रबरासारखं खेचला जातो का लगेच असं तुटत आहे. तर आपल्याला इथं तुटलेलं पाहिजे आहे. असं चिकट असलं की आपलं चिक्की आहे तो दाताखाली असं चिकटेल, म्हणजे नीट असं खाता येणार नाही. तर आणखीन एखाद मिनिटभर आपल्याला असंच फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच चेक करायचं आहे. ह्या गुळाला खूप वेळ नाही लागत. तर आणखीन एक मिनिटभर मी असंच इथं फिरवून घेतलेलं आहे. तर आता आपण बघूया हे पाक आहे तो आपलं इथं रेडी झालेला आहे का नाही. तर परत त्याच वाटीमध्ये थोडंसं आणखीन एक 2 ते 4 थेंब इथं टाकायचं, थंड होऊन द्यायचं आहे आणि त्यानंतर हातात घेऊन आपण बघणार आहोत. तर इथं लगेच आपलं हे गूळ आहे तो तुटत आहे, तुम्ही बघू शकता. तर हे असं तुटलेलंच आपल्याला पाक इथं हवं आहे. तर आता लगेच इथं गॅस बंद किंवा गॅस आहे तो बारीक करायचं आणि लगेच आपण हे शेंगदाणे ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. शेंगदाणे खूप बारीक असं फोड नाही करायचं, असं अर्ध किंवा 4 फोडी केला तरीही चालेल. तर लगेच हे गुळामध्ये शेंगदाणे घालायचं, असं मिक्स करायचं आहे. पहिलंच एका ताटाला असं तूप लावून ठेवायचं आहे. ताटाच्या वरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला असं तूप लावून ठेवलं की आपल्याला हे चिक्की आहे तो लवकर असं बनवता येईल आणि घट्टसुद्धा होणार नाही. तर तूप लावलेल्या ताटामध्ये हे सगळं चिक्की आहे तो असं घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर असं चमच्याने किंवा असं वाटीने आपल्याला ह्याच्यावर असं लाटल्यासारखं करायचं आहे. किंवा असं करायचं नसेल तर तुम्ही इथं लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने सुद्धा तुम्ही असं करू शकता. लाटण्याला पहिलं इथं तूप लावून घ्यायचं, मगच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. खूप पातळ देखील नाही लाटायचं, नाहीतर आपले चिक्की आहे तो खूप असं पातळ होतील. तर बघू शकता अशा पद्धतीने मी इथं लाटून घेतलेला आहे. तर ह्याला लगेच आपल्याला चिरा पाडून घ्यायचा आहे, नाहीतर हे कडक झाल्यावरती ह्याला चिरा वगैरे पाडता येणार नाही किंवा कट करता येणार नाही. म्हणून हे गरम असतानाच पहिलं असं कट मारून घ्यायचं आणि नंतर आपल्याला 10 मिनिटांनंतर काढून घ्यायचं आहे. तर अशा गोल आकाराने तुम्ही इथं हे चिक्की इथं बनवू शकता. तर मी लाटून घेतल्यानंतर हे कडे जे आहेत त्याला असं हाताने गोल करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथं हे चिक्की आहे तो खूप असं कडक होत आहे. चाकूने सुद्धा मी इथं दाबून असं कट करून घेतलेलं आहे. तर आता पूर्ण थंड झाल्यावरती हे आपल्याला इथं आता कट करून घ्यायचे आहेत. तर असं पहिलं कट करून ठेवलं की नंतर आपल्याला हे चिक्की काढायला सोपं जातं. तर आता आपण एक एक असं करून हे चिक्की आहे तो काढून घेऊयात. तर तुम्ही इथं बघू शकता मी एक असं काढून घेतलेलं आहे. खूप छान असं याला चकाकदार आलेला आहे. तर असंच चमकणारे आणि दातात असं लगेच तुटणारे आपले चिक्की इथं बनवून तयार आहेत. तर आता मी हे सगळं चिक्की आहे तो बाजूला काढून घेते. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने शेंगदाण्याची चिक्की घरात नक्की करा. व्हिडिओ.